हा, सर्वांना नमस्कार. आज आमच्या वर्गाला आपल्या शाळेतील एक माजी विद्यार्थी याने भेट दिलेली आहे, स्वराज इंगुळकर, आहे की नाही?
हां.
स्वराज, तू आता आठवीला कुठे गेलाय शिकायला? सगळ्यांना सांग.
कोल्हापूरमध्ये हातकणंगले तालुका आहे, तिथं AVM international स्कूलमध्ये.
होय, बर बर. मग कशी आहे शाळा?
छान आहे, सैनिकी पॅटर्न आहे, म्हणजे आर्मी स्कूल आहे. आर्मी स्कूल आहे. तिथं रोजचा दिनक्रम सकाळी 5:30 वाजता उठायचं, त्यानंतर 6:30 वाजेपर्यंत व्यायाम करायचा. व्यायाम लॉंग रूटला पळायला जायचं. पळून झालं की आल्यावर व्यायाम करायचा, सूर्यनमस्कार घालायचे. त्यानंतर 7:30 वाजता आंघोळ करायची. आंघोळ झाली की क्लासेस असतात सकाळचे, फाउंडेशन, हँडरायटिंग वगैरे क्लासेस असतात. ते झाले की 9:45ला परिपाठ सुरू होतो. परिपाठ सुरू झाला की 10 वाजता संपतो. मग 10 वाजता वर्गात यायचं. मग शिक्षण चालू होतं. त्यानंतर 1:10ला मधली सुट्टी होती जेवायची. 4 वाजता शाळा सुटती की मग परत आपापल्या बेडवर यायचं, कपडे बदलायची. 5 ते 5:30पर्यंत खेळायला जायचं, वर यायचं, हातपाय तोंड धुवायचं. त्यानंतर नाश्त्याला जायचं, दुपारचा नाश्ता, रात्रीचा नाश्ता. नाश्ता झाला की मग अभ्यास 6 वाजता अभ्यासाला जायचं. अभ्यास 6 वाजता बसलं की डायरेक्ट 9 वाजता उठायचं. 9 वाजता जेवण भेटतं. जेवण झालं की वर यायचं आपल्या बेडवर आणि मग थोडा वेळ चर्चासत्र असतं. ते झालं की मग आपलं झोपायचं, विश्रांती.
होय, बर. मी स्वराजला सांगितलं होतं की शाळेमध्ये एक दिवस ये आणि मला भेट, कारण की घर सोडल्यानंतर, गाव सोडल्यानंतर कसं वाटतं, कसं वाटतंय?
छान वाटतं असं.
पहिल्यांदा कसं वाटलं होतं?
पहिल्यांदा असं वाटायचं की मराठी शाळेतच आपलं चांगलं होतं.
हो, आपली शाळा चांगली आहे ना असं वाटतं. जसं डॉक्टर अब्दुल कलाम यांचा धडा आपण पाहिला आहे की नाही, त्यांचं बालपण तसंच आहे तुझं काहीच आहे की नाही. आपलं घर सोडून जायचं, पहिली ते सातवीची शाळा, आपलं गाव, मित्र, आई वडील, भाऊ यांना सोडून जाताना सुरुवातीला दुःख वाटलं असेल, परंतु आता कसं वाटतंय?
हां. आता नाही, आता करमत, आता सवय लागली.
छान वाटतं. आणि एक आयुष्याला दिशा मिळाली असं वाटतं का?
हां.
एक रेग्युलॅरिटी येते आयुष्यामध्ये, आहे की नाही?
हां, असं रोज.
सगळं व्यवस्थित, म्हणजे व्यायामाला पण महत्त्व आहे, खाणंसुद्धा वेळेवर, शिस्तीत. आम्ही जे तुम्हाला सांगतो की उठा, व्यायाम करा, वेळेवर सगळं करा, वेळेवर खा, वेळेवर झोप पण असेल त्याच वेळेला झोपायचं.
हो.
आणि आता असा बदल झाला असेल की सुरुवातीला उठवावं लागत असेल, उठा 5:30 वाजले. आता काय होतं?
आता आपोआपच
आपोआप जाग येते. म्हणजे कुठलंही कार्य तुम्ही 21 दिवस सातत्याने केलं तर तुम्हाला त्याची आपोआप सवय लागते. Because your body is like a clock. तुमचं शरीर हे घड्याळच आहे एक प्रकारे.
आपल्याला बरोबर 1:30 वाजता का भूक लागते? कारण रोज आपण 1:30ला खातो. आलं का लक्षात तसं? तर खूप खूप thank you तू आल्याबद्दल. आनंद वाटला मला तू आला म्हणून भेटायला. त्याला बोलवलं होतं पण सगळेच मुलं येत नाही. आणि त्याला माझ्याकडनं एक छोटं गिफ्ट आहे. हां, आता घेऊन जा शूटिंग बंद झाल्यावर. ओके, आणि खूप पुढं जा असाच. मोठं श्रेय कुणाचं आहे? तुझ्या आई वडिलांचं. त्यांनी निर्णय घेतला. ठाम निर्णय घेणं सुद्धा गरजेचं आहे की माझ्या मुलाला जर बदल करायचा आहे, त्याला मोठं करायचं आहे काहीतरी, तर आपल्याला आपलं घरटं सोडून लांब कुठंतरी जावं लागतं, होय की नाही?
लाल
घरटं सोडल्याशिवाय पंखामध्ये किती ताकद आहे ते समजत नाही.
लाल.
आणि त्याला त्याची ताकद कळाली. तो काय म्हटला, लॉंग रूटला धावणे. इथं धावत होतास का? नाही, पण तिथं धावतो आणि त्याच्या मनात हे विचार येत असतील की मी आता वेगळा आहे काहीतरी, आहे ना? आणि आयुष्यामध्ये जी मोठी माणसं होतात ती वेगळं काहीतरी करत असतात, इतरांसारखंच कळत नसतात, ती प्रवाहाविरुद्ध वाहतात. लहरों के साथ तो हर कोई तैर लेता है, मगर असली इंसान वो है जो लहरों को चीर कर आगे बढ़ता है. तर त्याला खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा आहे. तो नक्कीच मोठा कोणतरी होणार आहे. सगळ्यांनी त्यासाठी टाळ्या वाजवायच्या.